टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जय टायगर भाऊ. हॅलो.
हा जय टायगर.
जय टायगर म्हणलं.
हा जय टायगर.
लोणी प्रवरावरून बोलतोय मी.
बर.
चव्हाण बोलतोय. अं, अरुण भाऊंकडून नंबर घेतला.
कोण अरुण भाऊ?
अं, अरुण मुळेकर.
बर.
हा, अ, अण्णा ब्राह्मणे वगैरे ते नाही का?
बर.
हा, तिथलाच आहे मी, कार्यकर्ता आहे टायगर ग्रुपचा.
बर बर.
हा, इथं आहे ना संभाजीनगर मध्ये माझा एक असा म्हणजे माझ्या बहिणीचा एक किस्सा झालाय.
बर.
तर बहीण आहे ना, अं, इथं सहा महिने झाले तेव्हा नांदवायला पाठवली होती आम्ही.
बर.
कुठं? आमच्या दाजींकडं.
बर.
त्यांनी अगोदर अं, त्यांच्या दाजीच्या दाजींनी एक धमकी दिली की बुवा का तू आली ना म्हणे, तुला बारा महिने सुद्धा टिकून नाही देणार म्हणे इथं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर सहा महिने झाले, आज दोन दिवसापासून मिसिंग झाली माझी बहीण.
बर.
आणि पोलीसवाले ना केस आमची बिलकुल घेत नाही.
कुठून बोलतोय म्हणलं तू?
लोणी प्रवरा.
लोणी प्रवरा.
हा.
जिल्हा कुठला तो?
अहमदनगर.
अच्छा. आणि बहीण अं, तुझं नाव पूर्ण?
हा. औरंगाबाद. माझं नाव महेश गणेश चव्हाण.
बर. आणि भाऊजीचं?
अं, काजल संतोष गोसावी.
संतोष गोसावी का नाव? हे न- त्याचं भाऊजी, तुमच्या भाऊजीचं, दाजीचं?
हा, दाजींचं दाजींचं संतोष गोसावी.
बर. किती वर्षाला काही म्हणलं तू?
हा, आता दोन दिवस झाले तेव्हापासून मिसिंग आहे.
मिसिंग आहे. अच्छा. लग्नाला किती वर्ष झाले?
आणि लग् लग्नाला पंधरा वर्ष होत आले त्यांच्या.
मुलं त्यांना काही ना?
हा, मला तर अशी शंका आहे का बुवा माझ्या दाजीन त्यांनीच काहीतरी असं डोक्यात लय विचार येतोय.
दाजी काय करतो?
हा,
दाजी काम काय करतो?
पेंटर आहे.
काय?
Painter painter.
बर. आणि मुलं किती आहेत दाजीला तुम्हाला, ताईला?
अं, एक मुलगी आहे चार वर्षाची, मुलगा आहे सहावीला आहे मुलगा.
हा.
हा, आणि मुलगी सो- सोबत आहे.
कोणाच्या?
अं, बहिणीच्या माझ्या.
दारू वगैरे पितो का?
अं, हा दारू पितो हा.
दारू पितो म्हणल्यावर मग कुठं तर रागाने निघून गेले असेल कुठे तर.
नाही नाही, हे दाजी आहेत ना माझे, हे दारू घेतात. कंटिन्यू नाही घेते, संध्याकाळच्या टायमिंगला कधी कधी मधी. आता कंटिन्यू चालू केली त्यांनी
हो.
एवढ्यात.
बर.
आणि अख्ख्या पाहुण्या रावण्यांमध्ये आम्ही ना फोन करून प्रत्येक ठिकाणी जिथं नाही तिथं आम्ही विचारलंय, कुठंच नाही.
हा.
तिच्या मैत्रिणी वगैरे, आमच्या गावाकडच्या मैत्रिणी तिकडं पण विचारलं, नाहीच.
हम्म.
हा.
बर.
वरतून तर वरतून हे आता आहे ना, काल काहीच नव्हते बोलले, काल म्हणे फक्त गेली निघून, कपडे भरून गेली ना. आता सकाळी फोन करून काय म्हणताय म्हणे आमचे अं, दागिने घेऊन गेली, वीस हजार रुपये घेऊन गेली. आता सकाळी बोलताय.
बर.
हा.
काय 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 करून गेले?
दागिने वगैरे पुली आपले पैसे घेऊन गेले म्हणे, वीस हजार रुपये घेऊन गेली, दागिने घेऊन गेली म्हणे माझे.
हं.
हा. काल नाही कळलं यांना, काल दिवसभर होते त्यावेळेस नाही कळलं, त्यावेळेस काहीच नव्हतं नेलेलं यांचं.
बर. हं, हं. भांडणं का रेग्युलर करतो दाजी का?
हो, तो भांडणावरच येतोय, तो डायरेक्टली म्हणतोय की बाबा या म्हणे, या म्हणे, काय करता बघू म्हणे आम्ही पण.
हं.
हम्म.
काय असतो?
तो म्हणतो की इथं या म्हणे, तुम्ही काय करता मी पण बघतो म्हणे.
हां.
हम्म. आणि पोलीस स्टेशनला आमची नोंद घेत नाही इथं जवाहरनगरला, संभाजीनगरमध्ये आलेलो आहे मी आता.
हं.
इथं पोलीस स्टेशनला केसच घेत नाही आमची.
तू काय बोलतो स्पष्ट आवाज येत नाही तुझं.
केस घेत नाही केस साहेब आमची.
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये?
जवाहरनगर.
जवाहरनगर कुठं आलंय?
संभाजीनगरमध्ये.
अच्छा, का बरं घेत नाही?
ते म्हणताय त्यांनी केस दिली, तर आमची एक केस घ्या ना तुम्ही. मग आमचं मा- म्हणणं काय आहे, दाजीन त्यांनी दिलेली मिसिंगची.
कोणी दिले केस? काय दिले, काय मिसिंगचे दिलेले आहे?
हा.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमची केस घ्यायला पाहिजे नव्हती ना एक.
काय म्हणून?
म्हणजे आमची मुलगी आम्हाला भेटल नाही भेटल, हे काय करते, काय केलं यांनी काय नाही.
केस कोणा केस कोणावरती करायचं? दाजीवरती करायचंय कोणावरती?
दा दाजीन त्यांच्या परिवारावर परिवारावर पूर्ण.
असं आहे का? म्हणजे दाजीच्या म्हणजेच
हा, तिचा तिच्या सासूचा तिला हे होता पूर्ण सासरवास.
त्रास होता का?
हा, तिचा असं सासरा पण तसाच होता,
बर.
दीर तसाच, आणि दाजी तर काय एका डोळ्याने नीट बघत नव्हते, कायम शक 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 अशीच होते त्यांची.
हां. कायम शक करायचं.
हा.
बर.
अशी गोष्ट आहे भाऊ.
मग काय ते गोडी दिवशी मिटून घ्यायचं की रे, तुमच्या आई वडिलाला घेऊन जायचं तिथं.
आई वडील सगळे आलेले.
हं.
पोलीसवाले म्हणते ज्यावेळेस भेटन त्यावेळेसच ऍक्शन घेईन म्हणे, आम्ही तसं काहीच नाही घेणार.
हां.
हा.
कधी गेलो तुम्ही संभाजीनगरला?
आत्ता आलोय, एवढ्यातच आलोय.
मग तिथून फोन करायचं ना तेव्हाच.
आता आलेलो इथंच आहे मी पोलीस स्टेशन पाशी, इथूनच फोन केलाय तुम्हाला.
असं आहे का? आणि दोन दिवस झाले गायब आहे, बरोबर?
हा. काल चार वाजता मिसिंग झालेली.
चार वाजता मिसिंग झाले का? बर.
हो.
भाऊजी काय केलंय?
बरं ती
भाऊजी मिसिंगचं केस दाखल केले, त्यामध्ये प- सोनं वगैरे घेऊन गेले म्हणून असं दाखल केलं का?
नाही, तिथं अजून काय सांगितलं नाही ते नाही माहिती, पण आम्हाला डायरेक्ट फोन करून सकाळी सकाळीच फोन करून सांगत होते, असं असं आहे, असं घेऊन गेली, तसं घेऊन गेली.
हम्म. बर.
हा.
आणि भाऊजीचं गाव कुठलं?
हा?
भाऊजीचं गाव?
गाव हेच आहे ना संभाजीनगर त्यांचं.
संभाजीनगरमध्ये कुठे आहे?
शिवाजीनगर.
शिवाजीनगरमध्ये का?
हो.
बर. तुझे आई वडील कुठे आहे?
इथंच आहे माझे आई वडील पण.
आई वडिलाचं म्हण म्हणणं काय?
आई वडिलांचं म्हणणं होतं की बा नाही काहीतरी केस तरी दाखल घ्या आमची, फक्त केस तरी घ्या म्हणे.
बर.
पण केस पण नाही घेत.
किती मुलं आहेत म्हणलं बहिणीला तुझ्या?
दोन आहे, एक मुलगा आहे एक मुलगी आहे. मुलगी संघ आहे तिच्या.
मुलगा किती वर्षाचा आहे?
मुलगा सहावीला आहे आता आणि मुलगी चार वर्षाची.
म्हणजे लहान मुलीला घेऊन गेले का?
हो.
बहिणी शिक्षण झालंय का?
ताईंचं शिक्षण डी एड बी एड झालेलं आहे त्यांचं.
डी एड बी एड झालं की शिक्षण चांगलं.
हो. हो, शिक्षण झालेलं आहे ते.
अन अनपढ नाही ना? आणि दुसरी एक गोष्ट, भाऊजी शिक्षण?
नाही. भाऊजींचं पण झालेलं आहे त्यांचं, बारावी पास आउट होऊन काहीतरी झालेलं आहे वरती.
अच्छा.
हम्म.
आणि पेंटिंगचं काम करत होता.
हो, पे- पेंटरचं काम करतात. आम्हाला असं लग्नाच्या आधी तर असं सांगितलं होतं की बँकेत कामाला आहे म्हणून.
हा, बर.
ते आम्हाला वर्ष दीड वर्षानंतर कळलं का पेंटिंग काम करतात म्हणून. तरी आम्ही चला जाऊ द्या धकून टाकलं.
हं, बर.
आपल्या बहिणीचं आयुष्य आहे,
बर.
झालं गेलं आता विसरून जायचं, ते मागचं सोडून दिलं आम्ही.
हं,
आणि त्याच्यात त्याच्यात दाजींच्या दाजींनी एक दिवस माझ्या बहिणीला घरात कोंडून घेतली होती.
हं.
तिच्यावर छेड छेडछाड करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस. त्यावेळेस शेजारचे लोक नसते ना, ती वाचली सुद्धा नसती त्यावेळेस सुद्धा.
आता त्या पोलीस स्टेशनमध्ये केस घेत नाही का तुमची?
नाही ना, घेतच नाही.
बरं, ठीक. मग आता तुमच्या भाऊजीवरती केस करणार आहे का तुम्ही?
हो, भाऊजींवर केस करा.
नाव काय मला भाऊजीचं आणखी सांग.
संतोष गोसावी.
बरं. आणि त्याच्या सा त्यांच्या वडीलचं, म्हणजे तुझ्या ताई सासऱ्या सासूबाईचं?
सासूबाईचं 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 नाही माहिती तिच्या, पण त्या सासऱ्याचं माहिती आहे, रमेश.
रमेश गोसावी.
हो.
सासूबाईच माहीत नाही.
सासूबाईचं नाही माहिती.
अच्छा, कोण आहे तिथे पोलीस स्टेशनमध्ये? कोण कुठले कॉन्स्टेबल आहेत? नाव काय त्यांचं माहिती आहे?
नाही, आता मग बाहेर हाकललंय आम्हाला, बाहेर काढून दिलं.
बाहेर का बरं हकलले? जा मध्ये तू. मला ते फोन चालू राहते त्यामध्ये जा बरं.
मोठ्या साहेबांकडे देऊ का?
कोण आहे लहान का मोठे कोण आहे त्यांना ते बोलतो. कुठलं पोलीस चौकी?
ठीक.
शिवाजीनगर पोलीस चौकी का?
नाही, पोलीस ठाणे जवाहरनगर.
जवाहरनगर का? ते त्यांना बोलतो. जा जा मध्ये.
ठीक.
जा, चालू राहू दे मध्ये.
हो.
गोडीत काय असे विषय बोलायचं त्यांना, वाकडं तिकडे बोलायचं नाही पोलिसांना.
तुळजापूरचे. सचिन भाऊ पवार ते मिसिंगची केस.
हॅलो.
इथं आहे का?
हॅलो हॅलो
सचिन भाऊ पवार बोलतो.
हॅलो.
हॅलो,
हां साहेब बोला.
नमस्कार.
नमस्कार बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष, पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय सामाजिक सर.
अच्छा बोला ना. हं.
काय यांचं बहिणी काय तुम्ही मिसिंग आहे म्हणतात आणि यांचं शक आहे की यांच्या भाऊजीवरती काय तर त्रास वगैरे करत, भाऊजी त्रास, सासऱ्यांचा त्रास, सासूबाईंचा त्रास होत असं म्हणतात.
हो आता काय माहिती आहे का, ते त्याच्या भाऊजीच्या तक्रारीवरून आपण मिसिंग दाखल केलेली आहे.
बर बर
आता पहिलं हे की आता मग आपल्याला त्या ताईचा शोध घेणं आहे. ते ताईचा शोध घेतल्यानंतर ताईनं जर सांगितलं मला असा त्रास होता तसा त्रास होता, तर आपण तशी तक्रार घेऊन यांच्यावर गुन्हा दाखल करू.
बरोबर. बरं, आता त्यांचे शोधच शोधच नाही लागले तर कसं?
हा. अहो असं नका बोलू ना हो. आता आपण शोधल्याशिवाय मिळणार आहे का ती?
नाही नाही, मी एक बाजू विचार करत नाही, दोन्ही बाजू पण विचार करून सांगालो सर तुम्हाला.
हो ना, मग आम्ही पण दोन्हीच बाजूने विचार करतो ना, आम्ही त्याच बाजूने मग अ, तपास चालतो आमचा आमचा एकच.
हां, अच्छा, नाव काय सर आपलं?
मी पी एस I Raut बोलतो.
अच्छा, नमस्कार सर.
हो हो, का दो- दोन्ही बाजूने तपास करतो, त्या बाजूने पण ह्या बाजूने पण.
अच्छा अच्छा सर, काय करा, यांचे पण यांचे यांचे पण अर्ज घेऊन टाका.
एक तर ती मिळावी किंवा मग तिचं काही बरं वाईट झालं.
म्हणजे म्हणजे समोरच्या पार्टीवरती यांचं श आणि काय म्हणतात, यांनी कुठे तर प- मारून पाठवले असं म्हणून सांगतात.
काय अर्ज घ्यायचा यांचा? अहो मारून पाठवली तर मग तेच तर आपल्याला शोधायचं आहे ना कुठं तर.
हम्म, हम्म. बरं बरं बरं.
शोधल्यावरच ते तर मिळाली नाही का तिची काय, तुम्ही म्हणता त्याच बाजूने विचार करता, तिची काय डेड बॉडी मिळाली तर त्यापासून तक्रार घेऊ आपण त्यावरून.
हां, राईट राईट राईट, त्यानुसारच त्यानुसारच.
हा, आता ती जर अजून मिळालीच नाही, ती बा राग रागत कोणा पाहुण्याकडे गेली का कुठं जाऊन बा कुठं गेली, तर ती शोधल्याशिवाय आपल्याला पुढचं दिशा कळणार नाही ना.
बर बर.
ती मिळाली तर तिला सांगितलं बा मला असा त्रास होता, ती तशी तक्रार घेऊ ताईची.
राईट. बरोबर बरोबर.
हा तपास आपला दोन्ही अँगलने असतो बुवा, तिचं काही बरं वाईट झालं का किंवा मग ती कुठं आहे का, अस- असा तपास असतो आपला.
हो, बरोबर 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 सर, बरोबर.
हो, काळजी करू नका, चालू आहे.
करा सहकार्य सर, सहकार्य करा यांना, तुम्हाला काही सांगायचं सांग करा करा सहकार्य.
हो हो, नाही नाही, काय अडचण नाही. आम्ही ते पी आय साहेबांसोबत आहे, त्यांना उभं केलं, साहेबांनी समजून सांगितलं सगळ्या गोष्टी.
चालेल चालेल चालेल
चालेल चालेल, हो हो, ओके.
हा हो.
चालेल. त्यांचं काय चालू आहे म्हणून त्यांचं कारवाई चौकशी चालू आहे आणि समोर तुझ्या बहिणी शोध लावतील, नाही सापडले तर कारवाई करून घेतील, करायला पण तयारी आहे त्यांनी, सापडले तर बी, नाही सापडले तर बी.
हा. हो. हो. हा.
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक.
ओके.
हम्म.